थंडी सुरू झाली आहे आणि आवर्जून घरोघरी केला जाणारा पदार्थ तो म्हणजे मेथीचे लाडू. त्यासाठी आज मी इतके सुंदर आणि तितकेच अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू सोप्या पद्धतीने कसे करायचे ते दाखवणार आहे. या मेथीच्या लाडूंमध्ये आपण अजिबात कुठेही गव्हाचं पीठ, रवा, उडीद डाळीचं पीठ वापरलं नाही तरीसुद्धा हे लाडू अजिबात कडू होत नाहीत. अगदी मी सांगितलेल्या पद्धतीने हे मेथीचे लाडू लहान मुलं सुद्धा खाऊ शकतात. हे लाडू बनवताना शेवटचा लाडू सुद्धा अगदी सहजतेने कसा वळता येईल ह्याची एक खास मी तुम्हाला ट्रिक सुद्धा सांगणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया अजिबात कडू न होणारे सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये एका कपचा वापर करून पाव कप भरून इथे मी मेथीचे दाणे घेतले आहेत आणि वजनामध्ये म्हणाल तर हे मी पन्नास ग्रॅम एवढी मेथी घेतली आहे. आता ही मेथी आपल्याला या कढईमध्ये घालून मंद आचेवर फक्त एक ते दोन मिनिटं हलकीशी परतवून घ्यायची आहे. फार आपल्याला करपवायची नाही, नाहीतर कडवटपणा वाढू शकतो. त्यामुळे एखाद दोन मिनिटं अशी छान परतवून झाली की लगेचच आपल्याला ही काढून घ्यायची आहे. आता ही भाजलेली मेथी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरला आपल्याला चांगली ही बारीक करून घ्यायची आहे. हे बघा, मिक्सरला मी अशी थोडीशी दरदरीत मेथी फिरवून घेतली आहे. फार जास्त आपल्याला पीठ सुद्धा करायचं नाही, अशी रवाळच आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता आपले लाडू कडू होऊ नये त्यासाठी या मेथीमध्ये मी चार ते पाच चमचे भरून साजूक तूप घालणार आहे. अशी मेथी तुपामध्ये भिजवून ठेवली की मेथीचे लाडू अजिबात कडवट लागत नाही आणि ज्यांना मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते तशी ॲसिडिटी सुद्धा अशी तुपामध्ये मेथी भिजवून घातल्याने होत नाही. फक्त ही दळलेली मेथी या तुपामध्ये भिजेल एवढंच आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे मी पाच चमचे भरून साजूक तूप घातलं आहे. त्यामध्ये पूर्ण अशी मेथी मिक्स करून घ्यायची आणि ही मेथी आपल्याला झाकून एखाद दिवस अशीच ठेवायची आहे. तुम्हाला जर एवढा टाइम नसेल तर चार ते पाच तास कमीत कमी ही मेथी अशी तुपामध्ये भिजवत ठेवायची आहे. मेथी पूर्णपणे भिजून झाल्यानंतर आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये इथे मी दोन कप भरून किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हे मी शंभर ग्रॅम एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. आता हे खोबरं आपल्याला मंद आचेवर छान असं खमंग आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीन चार मिनिटांनंतर असं खोबरं छान भाजलं गेलं की लगेचच हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर मी साजूक तूप घालणार आहे आणि ह्यामध्ये एक कप भरून इथे मी खारीक बिया आणि देठं काढून घेतली आहेत. याची आपल्याला पावडर करायची आहे. तुमच्याकडे जर दुकानातून आणलेली खारकेची पावडर असेल तर ती ह्या साजूक तुपावर परतवून घेतलीत हलकीशी एखाद मिनिटं तरी चालेल, पण आज मी खारकेपासून पावडर करणार आहे आणि असे साजूक तुपावर खारीक आपल्याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे खारकेची पावडर व्हायला मदत होते. दोन तीन मिनिटांनंतर छान असे खारीक सुद्धा साजूक तुपावर परतवून झाले की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा कढईमध्ये अर्धा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप भरून इथे मी अळीव किंवा हलीम घेतले आहेत. हे सुद्धा आपल्याला साजूक तुपावर एखाद दोन मिनिटं छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि हे अळीव वजनामध्ये म्हणाल तर मी पन्नास ग्रॅम एवढे घेतले आहेत. वजन आणि वाटी दोन्हीचं प्रमाण मी रेसिपीच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. एखाद दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अळीव असे फुटायला सुरुवात झाली आहे. असे झाले की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा भरूनच मी साजूक तूप घालणार आहे आणि ह्यामध्ये अर्धा कप आणि वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढी अळशी घेतली आहे. अळशीच्या बिया सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायच्या आहेत. अळशीच्या बिया भाजायला थोडासा टाइम लागतो. या जर कच्च्या ठेवल्या तर त्या दाताखाली चिवट किंवा चिकट लागू शकतात, त्यामुळे छान फुलेपर्यंत आणि तडतडेपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनिटं या भाजून घ्यायच्या आहेत. दोन तीन मिनिटं मंद आचेवर भाजल्यावर तुम्ही बघू शकता अळशी सुद्धा छान तडतडायला सुरुवात झाली आहे. अशी झाली की ही सुद्धा आपल्याला लगेचच काढून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये मी अर्धा कप भरून इथे भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. भोपळ्याच्या बियाच्या ऐवजी तुम्ही सूर्यफुलाच्या बिया किंवा मगज सुद्धा इथे भाजून घेऊ शकता आणि वजनामध्ये हे सुद्धा मी पन्नास ग्रॅम घेतले आहेत. आता ह्या बिया आपल्याला मंद आचेवर छान फुलेपर्यंत ह्या सुद्धा टम्म अशा फुलल्या जातात तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. पुढच्या दोन मिनिटातच बघा ह्या सुद्धा बिया अशा छान गोल गरगरीत फुगल्या गेल्या आहेत. आता ह्या सुद्धा लगेचच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता मी ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये अर्धा कप काजू, अर्धा कप बदाम आणि अर्धा कप अक्रोड घालून घेणार आहे. आणि हे तिन्ही सुकेमेवे मी वजनामध्ये पन्नास पन्नास ग्रॅम घेतले आहेत. आता हे सुद्धा फक्त एखाद मिनिट आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहेत आणि लगेचच काढून घ्यायचे आहे. आता त्यामध्येच एक चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि पुन्हा एकदा अर्धा कप भरून इथे मी बेदाणे घालणार आहे आणि बेदाणे छान असे एखाद मिनिटं फुलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा लगेचच काढून घ्यायचे आहेत. आता या उरलेल्याच तुपामध्ये मी अर्धा कप भरून आणि वजनामध्ये पन्नास ग्रॅम एवढी गोडांबी घेतली आहे. गोडांबी म्हणजे बिब्ब्याच्या बीमधला आतला गर. ही औषधी असते, जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून मेथीच्या लाडूमध्ये घाला. तर ही सुद्धा आपल्याला साजूक तुपावर या उरलेल्याच मंद आचेवर एखाद मिनिटं भाजून घ्यायची आहे. आधीच ही भाजलेली असते त्यामुळे भाजण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि ही सुद्धा भाजल्यावर लगेचच काढून घ्यायची आहे. आता अजिबात तूप न घालता एक मोठा चमचा भरून खसखस आपल्याला अर्धा मिनिटं फक्त भाजून घ्यायची आहे. छान असा रंग बदलला आणि थोडीशी तडतडायला लागली की खसखस सुद्धा लगेचच काढून घ्यायची आहे. आता यामध्ये तीन कप भरून मी मखाणे घालणार आहे आणि वजनामध्ये हे मी पन्नास ग्रॅम एवढे घेतले आहे. ज्या कपाने आपण मेथी मोजून घेतलेली त्याच कपाचा वापर करून सर्व पदार्थ आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. आता हे मखाणे सुद्धा मंद आचेवर आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे मखाणे असे थोडेसे चिवट असतात, तर हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हलकासा इथे रंग बदलला आहे आणि मखाणासुद्धा बघा मी तोडून दाखवते, असा छान कुरकुरीत झाला की आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आता इथे कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे भरून मी साजूक तूप घालणार आहे आणि तूप एकदा छान विरघळलं आणि गरम झालं की यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी डिंक अर्धा कपापेक्षा जास्त आणि वजनामध्ये शंभर ग्रॅम एवढा घेतला आहे. तर आपल्याला तो थोडा थोडा करून या साजूक तुपामध्ये घालायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. डिंक तळायला थोडंसं जास्तीचं तूप लागतं, त्यामुळे जसं तूप लागेल तसं तसं आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण डिंक आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. डिंक जर थोडासा कच्चा राहिला तर तो चिवट होऊ शकतो किंवा दाताला इजा होऊ शकते, त्यामुळे डिंक नीट फुलून घेणं आवश्यक आहे. सर्व भाजलेलं साहित्य इथे थंड झालं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी सुकं खोबरं, हलीम, अळशी, गोडांबी, भोपळ्याच्या बिया आणि खसखस एकत्रच मिक्सरला फिरवून घेणार आहे. तयार झालेली भरड एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. कोणता पदार्थ आधी मिक्सरला दळायचा हे सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्यानंतर यामध्ये आपण जो मगाशी तळलेला सुकामेवा आहे, काजू, बदाम, अक्रोड, बेदाणे आणि सोबतच यामध्ये डिंक सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. हे सर्व पदार्थ आपण तुपामध्ये तळून घेतलेले, त्यामुळे ते एकत्रच आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. त्यामुळे असं छान दरदरीत मिश्रण आपल्याला मिळतं. आता मिक्सरमध्ये आपण जे मगाशी खारीक तुपावर तळून घेतलेले ते छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा मी परातीमध्ये घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता खारीक वाटल्यानंतर मगाशी जे तूप निघालेलं मिक्सरला सर्व आपण ड्रायफ्रूट्स वाटल्यामुळे ते खारकेमुळे असं निघून जातं, अगदी मिक्सर स्वच्छ होतो. त्यामुळे तुपात भाजलेले आपण जे ड्रायफ्रूट्स किंवा इतर पदार्थ आहेत ते मिक्सरला सुरुवातीला दळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर खारीक आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये मखाणे घालायचे आहेत आणि मखाणे सुद्धा छान असे बारीक आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तयार झालेली मखाण्यांची पावडर सुद्धा यामध्ये आता मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी शेवटी मखाणे आपण फिरवल्यामुळे इथे बघू शकता मिक्सर आपला अगदी स्वच्छ होतो, एकही तुपाचा थेंब त्यामध्ये शिल्लक राहत नाही, तुम्ही इथे पाहू शकता. त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने एक एक करून सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे मिक्सर अजिबात तुमचा खराब होत नाही. आता हे थोडंसं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा भरून मी वेलची पावडर घालणार आहे, सोबतच एक चमचा भरून सुंठ पावडर घालायची आहे आणि आज आपण हे गूळ घालून लाडू बनवतोय त्यामुळे छोटा जायफळचा तुकडा यामध्ये मी किसून घालणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हातानेच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आज आपण ह्यामध्ये गूळ घालणार आहोत तर गूळ किती घालायचा हे मिश्रण असं व्यवस्थित एकजीव झालं की एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आणि त्याने हे मिश्रण असं थोडंसं घट्ट दाबून भरायचं आणि ते मोजून घ्यायचं आहे. जेवढं मिश्रण होईल त्याच्या आपल्याला निम्म म्हणजे अर्धा गूळ घालायचा आहे. इथे बघू शकता एका कपाने हे मी सर्व मिश्रण मोजून घेत आहे. अगदी घट्ट आपल्याला भरायचं आहे आणि इथे हे मोजून मिश्रण बरोबर चार कप एवढं झालं आहे. म्हणजे ह्याच्या निम्म आपल्याला दोन कप एवढा चिरलेला गूळ लागणार आहे. आता कढईमध्ये मगाशी मी डिंक तळून घेतलेलं त्याचं एक चमचा तूप शिल्लक राहिलं आहे. तुमचं तूप अजिबात शिल्लक राहिलं नसेल तर एक चमचा तूप कढईमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये मगाशी आपलं जे मिश्रण चार कप झालेलं त्याच्या अर्ध म्हणजे आपल्याला दोन कप एवढा चिरलेला साधा सेंद्रिय गूळ घालायचा आहे. गूळ घालताना कप अगदी घट्ट भरून घ्यायचा नाही, हलक्या हाताने कप मोजून घ्यायचा आणि हा गूळ या कढईमध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपण जी तुपात भिजवून ठेवलेली मेथी आहे ती संपूर्ण अशी घालायची आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवर ही मेथी, गूळ आणि तूप व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत फक्त एक मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पुढच्या एखाद मिनिटातच हा गूळ छान असा विरघळला जातो, कारण आपण तो चिरून घेतलेला, त्यामुळे गूळ शक्यतो चिरून किंवा किसूनच घ्या, त्यामुळे तो पटकन विरघळला जातो. जर तुम्ही फक्त तुकडे करून गुळाचे घेतले तर गूळ विरघळायला वेळ लागतो आणि त्यामुळे गुळाचा पाक बनू शकतो आणि जर पाक झाला तर मेथीचे लाडू आपले कडक बनू शकतात. गूळ एकदा विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आपण मगाशी जे तयार केलेलं लाडूचं मिश्रण आहे त्यामध्ये हा गरम गूळ ओतून घ्यायचा आहे. आता हा गूळ सुरुवातीला एखाद्या पळीने गरम असल्यामुळे असा एकत्रित करून घ्यायचा आणि अर्धा मिनिटानंतर थोडासा कोमट झाला की हातानेच आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. संपूर्ण एकजीव झाला की लगेचच आपण ह्याचे लाडू वळून घेऊ. एकसारखे लाडू होण्यासाठी मी इथे खोलगट चमचा घेतला आहे आणि त्यामध्ये असं मिश्रण घालून घ्यायचं आणि वरून सजावटीसाठी एक पिस्त्याचं काप इथे मी लावून घेतला आहे. इथे बघू शकता सहज आपला लाडू वळला जातोय. इथे आपला पहिला मेथीचा लाडू वळून तयार आहे. अशाच पद्धतीने दुसरा लाडू सुद्धा मी वळवून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे शेवटचा लाडू सुद्धा बघा सहज अगदी वळला जातोय. तुम्हाला जर शेवटचा लाडू वळेपर्यंत जर वाटलं मिश्रण कोरडं होतंय तर हे लाडूचं मिश्रण एखाद सेकंद मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यामुळे मिक्सरची उष्णता गूळ आणि तूप अगदी रिलीज व्हायला मदत होते आणि मऊसूत मिश्रण बनतं. पण चुकूनही गॅसवर पुन्हा हे गरम करू नका, नाहीतर गुळाचा पाक बनू शकतो आणि लाडू आजचं मिश्रण आणखीनच कडक होऊ शकतं. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये मोजून इथे मध्यम आकाराचे चाळीस लाडू तयार झाले आहेत. हा लाडू तुम्हाला मी जवळून दाखवते. टेक्स्चर बघू शकता लाडूचं किती छान आला आहे. तुम्हाला यावरून कळलं असेल अजिबात हा लाडू कडू होत नाही. आपण एवढे पदार्थ यामध्ये घातलेलं, त्यामुळे कुठेही गव्हाचं पीठ किंवा इतर कोणतेही पीठ घालायची गरज भासत नाही. मी सांगितलेल्या पद्धतीने एकदा असे मेथीचे लाडू करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, आतून सुद्धा बघा अजिबात कडक झालेला नाही, मला कुठेही तोडायला त्रास झालेला नाही. हे लाडू मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी नंतर दाखवते आहे, एक दिवस संपूर्ण झाल्यानंतर तरीसुद्धा हे लाडू बघू शकता किती मस्त राहिले आहेत. याआधी मी सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू कसे बनवायचे त्याची recipe दाखवली आहे. तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipeसह. धन्यवाद.